KNH News 24.
11 किलो गांजा आणि 13.70 लाखांचा मुद्देमाल जप्त. अहिल्यानगर गुन्हे शाखेची मोठी कारवाई. अहिल्यानगर जिल्ह्यातील स्थानिक गुन्हे शाखेने अंमली पदार्थ विरोधी मोहिमेत मोठी कारवाई करत तब्बल 11 किलो 83 ग्रॅम गांजा जप्त केला आहे. या अंमली पदार्थाची बाजारातील किंमत तब्बल 13,70,500 रुपये इतकी असून पोलिसांनी चार आरोपींना ताब्यात घेतले असून एक आरोपी फरार आहे. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी जिल्ह्यात अंमली पदार्थ विरोधी विशेष मोहीम राबविण्याचे आदेश दिले होते. त्या आदेशानुसार पोनी किरणकुमार कबाडी यांच्या नेतृत्वाखालील गुन्हे शाखेच्या पथकाला गुप्त माहिती मिळाली की मावळ तालुक्यातील काही इसम शेवगाव येथे गांजा खरेदी करून स्कॉर्पिओ गाडीतून पाथर्डीमार्गे पुण्याकडे जात आहेत. त्यानंतर पाथर्डी पोलिसांच्या मदतीने माळी बाभुळगाव फाट्याजवळ सापळा रचण्यात आला. काळ्या रंगाची स्कॉर्पिओ गाडी क्रमांक MH 12 JZ 1854 थांबवून तपासणी करण्यात आली असता गाडीत चार इसम सापडले. त्यांची चौकशी केली असता त्यांची नावे सतीश सुरेश डोळस वय 27, राकेश सुदाम वाळुंज वय 35, आकाश देविदास जंगम वय 29 आणि सतीश कृष्णकुमार बिडलांग वय 33 अशी आहेत. पण झडतीदरम्यान गाडीच्या डिकीत निळ्या रंगाची ट्रॅव्हल बॅग आढळली, ज्यामध्ये दोन मोठ्या पिशव्यात ठेवलेला गांजा सापडला. गांजाचे वजन 11,083 किलो एवढे असून त्याची किंमत 13,70,500 रुपये एवढी आहे. आरोपींनी सांगितले की हा गांजा त्यांनी शेवगाव येथील सूरज आसराजी छाजेड याच्याकडून घेतला होता. मात्र तो आरोपी सध्या फरार आहे. या प्रकरणी पाथर्डी पोलीस ठाण्यात गुन्हा क्रमांक 1103/2025 अंमली पदार्थ कायदा 1985चे कलम 8 क, 20 ब, ई, ब अंतर्गत दाखल करण्यात आला आहे. या संपूर्ण कारवाईत स्थानिक गुन्हे शाखेसोबत पाथर्डी पोलिसांनीही सक्रिय सहभाग घेतला. ही धडक कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अपर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे, उपविभागीय पोलीस अधिकारी नीरज राजगुरू, गुन्हे शाखेचे पोनी किरणकुमार कबाडी आणि पाथर्डी पोलीस ठाण्याचे पोनी विलास पुजारी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. फरार आरोपीच्या शोधासाठी पोलिसांचे प्रयत्न सुरू असून पुढील तपास पाथर्डी पोलीस करीत आहेत. KNH news 24 साठी राजेंद्र सूर्यवंशी, पाथर्डी.